जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला Kahipan Pratap लाईव्हवरती आहेत. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. ताई जय शिवराय ताई, खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणतात प्रताप दादा नमस्ते. आशाताई नमस्कार, जय शिवराय. आशाताई तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहे चपात्या करते दादा, करा आशाताई चपात्या. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आशाताई. चालेल दादा, बाय. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
आशाताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय बजरंग बली. आशाताई खूप खूप धन्यवाद. करत बोलते हो आशाताई, करा चपात्या करत बोला आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई. जय शंकर म्हणत आहेत आशाताई. आशाताई म्हणत आहे जय मल्हार, जय मल्हार. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. जमते करत बोलायला हो चालेल आशाताई, करा. जमत असेल तर करा, नाही तर नंतर करा, काय हरकत नाही आशाताई. आणि हाताला पोळं मिळेल.